थेट. बाग थेट. चोवीस शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
माझा आवडते ग आई, तू जगी कुणाला नाही, माझे स्वप्नी येशील जेव्हा. कसं बोलतो ग चिमणा, कसं हसतो देखणा, गोष्ट लागील मला माझं छकुला, माझं सो माझं छकुला, माझं सोनुला. या मित्रांनो, लाईव्हमध्ये असं नेटवर्क जाता राव, फेसबुकला शेअर करावं तर डिस्कनेक्ट होतं, डिस्कनेक्ट डिस्कनेक्ट.
एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
नुसतं माझ्या.
कॅमे शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा मित्रांनो पटापट. माझं सोनलं, माझं छकुलं, माझं सोनुलं.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक पटपट पटपट. काल लवकर लाईव्ह घेतली होती पाण्या पावसामुळं, ते पुरं पुरं वल्ल होते इथं. ला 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 ला.
दोन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. दोन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा पटापट लाईव्हला.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
हां,
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा पटापट.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा पटापट,
तीन थेट ती शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा बाबांनो. स्वागत आहे लाईव्ह,
दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला. स्वागत आहे सर्वांचं. नेटवर्कचा इश्यू आला होता थोडा,
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. चार मिनिट शून्य चार थेट पर चार हायलाइट फील्ड कॅ शून्य चार थेट स पर्याय बटन पॉपअप शेअर शेअर करा शेअर करा निवडले. यूट्यूब व्हॉट्सॲप न्यूज यूट्यूब पर्याय news feed live chat highlight filter my cam एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा पटापट सर्वांनी. काही काहींचे नेटवर्क पण जात असेल काय, पण नोटिफिकेशनला पण प्रॉब्लेम येतो, पण काही काही नेटवर्कचा पण इश्यू असतो काही काही ठिकाणी. मिले सुर मेरा तुम्हारा सुर बने.
एक आता पाहत आहेत एक लाईक.
बोल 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 बोल. कमेंट.
दोन आता पाहत आहेत एक लाईक. पाच थेट पर्याय चार कैलाश कैलाश गावडे गोट फार्म एक नंबर लाईक केला आहे.
ओके ओके, नमस्कार कैलास दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
नमस्कार दादा बटण. हर्षद हर्षद कैलाश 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 गावडे गोट फार्म शुभ सकाळ बटण.
शुभ सकाळ दादा.
माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस दादा साहब जय शिवराय बटण.
जय शिवराय माऊली दादा, जय शिवराय.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
तुम्ही लाईव्ह तर बंद करून टाकली दादा लगे, मी आलो होतो थोडा तर पुन्हा. माऊली दादा कैलास दादाची पण लाईव्ह दिसत नाही आता पटपट.
कैलाश गावडे गोट फार्म. आपला दिवस खूप आनंदात जावो दिलीप दादा बटण.
ओके ओके, धन्यवाद कैलास दादा.
सक्रिय. माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस. Like done button.
okay माऊली दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस. कैलास दादा साहब जय शिवराय बटण.
कैलास दादा साहेब जय शिवराय माऊली दादा म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी कैलाश गावडे गोट फार्म. माऊली दादा नमस्कार बटण.
माऊली दादा नमस्कार कैलास दादा म्हणतात.
सक्रिय कर जय भीमवाली शानुबाई मोरे. जय भीम दादा बटण.
जय भीमताई, शानूताई, जय भीम.
सक्रिय करण्यासाठी माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस. रात्री का बटण.
हो, रात्रीच रात्रीच म्हणत होतो मी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs>
माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस पार्सन टार्कुईज वेवंग बटण.
ऑन ऑन माऊली दादा.
समाप्त. थेट. आठ मी एक आता टॅब माय फिल्टर हायलाइट.
बघा असा प्रॉब्लेम येतो.
माऊली जगडे गोट जय भीम कैलाश गावडे गोट माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस. गोल फिरत आहे बटण.
हो हो दादा, असंच होऊ राहिलं, गोल फिरू राहिलं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. जय भीमवाली शानुबाई मोरे. नेटचा प्रॉब्लेम चालू आहे दादा बटण.
हो हो ताई,
चॅट पर निर पर सब थेट. आठ एक आता पाहत आहेत दोन लाईक. दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईक करा पटापट सर्वांनी या. फ्लिपकार्टवाला कधी येतो कोण? Flipkart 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 support. ला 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 ला.
नऊ मी थेट. पर नि जय भीमवाली शानुबाई मोरे. नेटचा प्रॉब्लेम चालू आहे दा चॅट निर पर्याय सम थेट. नऊ दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
काय म्हणते त्या वायरमन?
एक आता पाहत आहेत दोन लाईक.
कोण कोणाची लाईन ती?
मोठे बाण आपण मान्य.
तिघच तीन जणांचं बरं झालं ते.
कॅमेरा सु एक आत न थेट स पर नि चॅट माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस. ओन बटन सूचीमध्ये आहे अठरा आयटम.
ओके ओके दादा, ऑन. धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> वीज बिल माफ करतो ते पाच वर्षात आता. <laughs>
शिवरात डीपी बसेली ना,
डीपी बसवली खालच्या वावरामध्ये, दुसऱ्या आमच्या खांडात चिबडामध्ये.
शिवरात बसेली ना तिची बहीण जोडली.
लेन जोडणी करणे, लेन जोडणी.
नाही नाही, मोठे वा अन्या बाहेर.
हम्म, असं जास्त.
जय भीमवाली शानुबाई मोरे. माऊली दादा नमस्कार, गुड मॉर्निंग सेम जय भीम बटन.
माऊली दादा गुड मॉर्निंग.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जय सेम जय भीम. ओके ताई. माऊली दादा म्हणतात जय भीम.
चॅट पर्याय.
माऊली दादा ताई म्हणतात जय भीम.
जय भीम च- नि पर्याय स थेट दहा दोन आता पाहत आहेत दोन लाईक दहा थेट स- प नि चॅट माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस.
काय म्हणता मग? <chuckles>
शानूताई साहेब जय शिवराय जय भीम बटन सूचीमध्ये आहे वीस आयटम.
शान हा कामित.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
शानुताई जय शिवराय जय भीम हे म्हणतात माऊली दादा आपले. मी
चॅट नि पर्याय स थेट अकरा दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
या पटापट अ टन कन बसते बसते.
अ थेट पर्याय नि चॅट माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस. दिलीप दादा त्याची जिरवतो थोडे दिवस थांबा बटन सूचीमध्ये आहे एकवीस आयटम.
ओके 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 दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हं. पण थोडं श- शांततेत घ्यायला पाहिजे दादा. अ, मी माझ्या हातात द्यायला पाहिजे होतं. मी बरोबर ब्लॉक करतो. Block block block.
Camera दोन अ, थेट स पर्याय नि च- जय भीमवाली शानुबाई मोरे. शानूताई साहेब म्हणू नका दादा, एकच साहेब होऊन गेलेत बाबासाहेब बटन सूची.
हो ताई.
जय भीमवाली शानुबाई मोरे. फक्त ताई म्हणा बटन.
ओके ताई.
चॅट निर्माण चॅट माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस. त्याने परत मोबाईल हातात घेतला नाही पाहिजे बटन सूचीमध्ये आहे चोवीस आयटम.
ओके ओके दादा. असं मी ना प्रत्येक लाईव्हला जातो, कोणतरी असं तंग करत होतो कोणाला तरी, तर मी त्याला ब्लॉक करून टाकलं direct.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
Block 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 direct over. कुठं घुसायचं काम नाहीच. हो I C. काय म्हणता मग दादा, पाऊस पडला की नाही माऊली दादा इकडे परभणी जिल्ह्यामध्ये? तुम्ही पाऊसच घेऊन नाही आले. आले आले असे उली उली पाऊस घेऊन. धड वा वावणी नाही, धड कुठंच काही नाही.
जय भीम जय जय माऊली माऊली जगले परभणीशे त्रेचाळीस. हो ताई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच होऊन गेले साहेब बटन.
हो हो खरं आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होऊन गेले साहेब.
चॅट परि नि परि सम थेट बार दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
खरं आहे हे. <clears throat> I am killing असा.
ते थेट स- परि नि चॅट माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस.
हम्म.
तो ताई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच होऊन गेले साहेब. बटण सूचीमध्ये आहे पंचवीस आयटम.
हम्म.
सक्रिय माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस. On button.
On on Mauli दादा म्हण.
चॅट पर नि प थेट तेरा दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
या सर्वांनी लाईव्ह मध्ये. आज दोनच लोक आले काय कोण हो, मी तिसरा. माऊली दादा, शानूताई, मी, आम्ही तिघच तिघच आहे. जाऊ द्या, तीन विद्यार्थी आले म्हणजे दोन, मी तिसरा विद्यार्थी. <laughs> बरं झाले तिघच आम्ही. <laughs>
कॅमेरा दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
टन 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 टन. जुने चित्रपट लय खास खास होते राव पहिल्या काळामध्ये. आता तू ब्लॅक अँड व्हाईट टीव्हीचा चित्रपट येणार पांडू हवालदार. हं.
कॅप माय फीड हाय जय जय भीम माऊली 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 जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस. ओन बट माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस. ओन आहे मी कामात आहे बटन.
ओके दादा.
चॅट पर्याय स थेट च- दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
हम्म, मग जा रे बाबांनो, जा, जाओ जाओ, खेळू खेळू जा म्हणा बाबा, ये उन्हाला. ए, सूर्यदर्शन झालं तर बरं वाटेल बुवा. ओम सूर्याय नमः. हम्म. काळ काला पत्थर. हम्म.
कॅमेरा दोन थेट पर चा- माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस. आज जायच आहे तालुक्यावर परत बटण सूची जय भीमवाली शानुबाई मोरे.
ओके ओके दादा.
बरोबर बोललात तुम्ही दादा बटण.
Okay okay.
माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस. दादा जातो आता थोड काम करतो बटण.
बघ ओके दादा.
चॅट नि प स- थेट पण एक आता पाहत आहेत दोन लाईक.
हम्म. काही नाही रे भाऊ. पण त्याचं पालन कुठे करतात लोक? भ्रष्टाचार, भ्रष्टाचार, भ्रष्टाचार. भा भा साहेब असते तर भ्रष्टाचार दबला असता, ते निर्माण नसता झाला. आले ते काही ना काहीतरी चालूच आहे भो. भारत स्वातंत्र्य झाला तसं काही ना काहीतरी लोचा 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 लोचा. अरे कोणीच कोणाला लय लोक बेरोजगारीवर पडलेले इथं आता. मोठा मोठा लोक अक्षरशः रडतात बोट, डोळ्याला पाणी येतं तर त्यांच्या. हम्म. आता ऑनलाईन जमाना काढलाय, ऑनलाईन टेक्निकल हे आणले तिथं.
शून्य आता पाहत आहेत दोन लाईक.
अरे देवा.
पंधरा शून्य थेट पर्याय निर् पर्याय popup share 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 करा निवडले. YouTube WhatsApp news feed you सक्रिय कर न्यूज फीड कीबोर्ड लपव थेट सोळा मिनिटे एक आता पाहत आहे सोळा मिनिटे एक आता पाहत आहेत दोन लाईक.
या शिवनेरीवर ता ला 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 ये रे ये रे पावसा रुसलास काय, माझ्याशी गती तू केलीस काय, केलीस काय.
सोळा एक आता पाहत आहेत दोन लाईक. थेट पर नि चा हायल फिल्ट माय कॅमे अर्षद तत्वे ला जय भीम माऊली जय जय भीमवाली शानूबाई मोरे. बरोबर बोललात तुम्ही दादा.
दादा कमेंट करा.
कॅमे माय फि हाय चॅट नि पर्याय स थेट सतरा एक आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईक घ्या पटापट सर्वांनी.
शून्य आता पाहत आहेत दोन लाईक.
तुझ्या घरात नाही माझ्या घरात हे गवा टाक टाक.
सतरा शून्य आता पाहत आहेत दोन लाईक.
गोविंदा के संग हर तरफ है ना शोर आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करे.
कॅमे जय भीमवाली शानूबाई मोरे. हे गाणं म्हणा ना दादा बटण सूचीमध्ये आहे एक कॅ मा फि हाय चॅट निर् पर्याय स थेट अ एक आता पाहत आहेत दोन लाईक.
कोणतं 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 सांगत आहे? कोणतं कोणतं सांगा ना, कोणता कोणतं? Call me, trust me.
अ थेट
आवाज चांगला वाटतो रे सर्वांना.
पर्याय निर चॅट हायलाइट्स फील्ड माय कॅमे जय भीमवाली शानूबाई मोरे. हे गाणं म्हणा ना दादा.
कोणतं कोणतं?
कर्षक तत्वे ला मा जय भीमवाली शानूबाई मोरे. बरोबर. लाईव्ह चॅट कर्ष कॅमे माय फील्ड हायलाइट चॅट निर्मा पर्याय स थेट एक शून्य आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईक करा पटापट पटापट. आज कोणीच नाही बो ले बो. ताई आल्या होत्या त्या फक्त.
कलियुगी अवतारी.
एकोण थेट स प नि चा हायल फील्ड मा कॅ जय भीमवाली शानुबाई मोरे हे गाणं म्हणा ना दादा. मा फील्ड हायल चा निर परे थेट एकोणीस एक आता पाहत आहेत दोन लाईक.
या पटपट सर्वांनी. हम्म, काही काहीतरी काही काहीतरी अ, प्रत्येक ठिकाणी नोटिफिकेशनचाच प्रॉब्लेम येऊ राहिला युट्यूबचा बरं का. लय लोक येऊ राहिले, येत असतात.
जय भीमवाली शानुबाई मोरे बरोबर बोललात तू मा ला अ, जय भीमवाली श कॅमेरा जय भीमवाली शानुबाई मोरे हे गाणं म्हण कॅ मा फि हायल चा निर प स थेट वीस शून्य आता पाहत आहेत दोन लाईक.
<laughs>
एक आता पाहत आहेत दोन लाईक.
कमेंट करा मित्रांनो, लाईव्हला लाईक करा.
वीस मी एक आता पाहत आहेत दोन लाईक. शून्य आता पाहत आहेत दोन लाईक. We थेट नि चॅट हायल फि माय कॅम जय भीमवाली शा कॅ फि हा चॅट नि परे थेट वीस शून्य आता पाहत आहेत दोन लाईक.
<clears throat> येतो सर्व, बाय बाय.
माऊली जगले परभणी सोळाशे त्रेचाळीस.
आलेले.
दादा जातो आता थो लाय अ ज कॅमेरा मायक्रो फील्ड हायला चॅट निर परे स थेट एकवीस शून्य आता जय भीमवाली माऊ जय माऊली ज लाईव्ह अ ज कॅमेरा मायक्रो फील्ड हायलाइट चॅट निर परे थेट एक शून्य आता पाहत आहेत दोन लाईक.
हम्म. हम्म. उघड.
जय मा लाय अ ज कॅ माय फील्ड हायलाइट चॅट निर परे समाप्त बटण सक्रिय. तो ठीक आहे. द ठीक यूट्यूब.
हम्म.